राजमाता जिजाऊ स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज सावित्रीबाई फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यासपीठावरील बसलेले सर्व मान्यवर उपस्थित सर्व भगिनी सर्वांना माझा नमस्कार आजच्या मेळाव्याचा तू मेळावा करतोय हे समजून तुम्हाला प्रश्न पडला असेल का परवाच रक्षाबंधनला येऊन गेलो परत का आपल्याला आपण बोलवलं असेल तर तयार महिला सक्षमीकरण म्हणजे काय हो आर्थिक राजकीय सामाजिक सांस्कृतिक समाजाच्या इतर सर्व क्षेत्रात सर्व सर्व क्षेत्रामध्ये महिलांचा सहभागाचं प्रोत्साहन देणे देऊन त्यांना सक्षम करणे महिला सक्षमीकरण म्हणजे काय हो त्यांच्या अधिकारांचं संरक्षण करणे आणि कोणत्याही प्रकारच्या गुन्हेगारी गुन्ह्यापासून सुरक्षा प्रदान करून सक्षम करणे याचा अर्थ महिलांबाबत कोणताही भेदभाव करू नये महिला सक्षमीकरणासाठी शिक्षण हा सर्वात महत्वाचा हेतो आहे काय नो गेल्या पंधरा दिवस महिनाभर अशा परिस्थितीमध्ये आपण आहोत का डोक्याला सुन्न करणाऱ्या घटना आपण ऐकतोय कधीतरी पश्चिम बंगालमधील डॉक्टर ताईची घटना ऐकतो तर कधी उत्तराखंडमधील आपल्या एका भगिनी कामावरून जात असताना तिच्या अत्याचारावर तीचा, बरे पडतोय काल परवा आपल्या बदलापूरपर्यंत बदलापूरची दुर्घटना आपण ऐकली कशाप्रकारे परिस्थिती आज आपल्या घरापर्यंत उनपली आहे आणि परवा कल्याणमध्ये आम्ही मंगला गौरीचा कार्यक्रम करत असताना त्या दिवशी कल्याणमधली घटना ऐकून अक्षरशः अंग थरथर कापायला लागलेले अशी परिस्थिती आज निर्माण झालेली ताळान आजच्या काळामध्ये मगाशी मॅडम बोलल्या त्याप्रमाणे आत्मसंरक्षण करायला तर तुम्हाला शिकवायला लागेलच ज्या ज्या गावामध्ये तुम्ही सांगाल ज्या ज्या शहरामध्ये सांगाल तिथे तिथे आत्मसंरक्षणासाठी तुमचा भाऊ तुमच्यासाठी टीम पाठवेल परंतु दोन वर्षाच्या ताईला छोट्या बाळाला कसं काय आपण आत्मपरक्षण आत्मसंरक्षण करायला शिकवणार हो सत्तर वर्षाच्या आजीला कसं काय आपण आत्मसंरक्षण करायला शिकवणार त्यासाठी तायानो पहिल्यांदा आपण मुलीबरोबर मुलालाही संस्कार द्या कारण करणारा घटना करणारा असतो तोही पुरुषच असतो तोही तुमच्या आमच्या घरातीलच तरुण असतो त्यामुळं त्याच्याकडे लक्ष द्या तो मोबाईलवर काय करत असतो तो रात्री किती वाजता येतो त्याचा मित्र परिवार काय आज आपण पाहतोय गावागावात घराघरात गावा, आमच्या जव्हार मोखाड्यापर्यंतही आपू गांजा चरस अशा आंबली पदार्थाचं सेवन वाढलेलं आहे बोईसरपट्ट्यात वाढलेले तुमच्या भिवंडीच्या ग्रामीण भागातही अशी परिस्थिती झालेली आहे अशा वेळेस तुम्हा आम्हाला नुसत्या दोन घरचा दिवा लावण्यासाठी नाही तर दोन घरचा संस्कार देण्यासाठी चांगल्या प्रकारचे विचार देण्यासाठी तुम्हा आम्हाला काम करावं लागलेलं आहे आजची परिस्थिती काय आहे आपल्या आरोग्यासाठी ते जिदाहुनी हॉस्पिटल बांधले का गावोगावी मेडिकल कॅम्प घेऊन तुमच्या आरोग्याची काळजी घेणे ही जिजाऊचं बंधनकारक आहे आपल्या मुलींना शिकवण्यासाठी आपण आठ आठ सी बी शाळा काढल्यात यापुढे सांगतोय का आपल्याच भगिनी किंवा छोट्या छोट्या लहान मुली ज्या आहेत ज्यांच्या आई वडिलांमध्ये आईवडील कोविड काळामध्ये गेले असतील किंवा शिक्षणापासून वंचित असतील अशांच्याही विद्यार्थ्यांची व्यवस्था आपण करतोय महिलांना सक्षमीकरणासाठी सरकार करेल तेव्हा करेल परंतु आपण प्रत्येक गावपाड्यावरती जाऊन शिवण क्लासेसची व्यवस्था करतो मेहंदी क्लासेस विविध प्रकारचे क्लासेस देऊन आमच्या तायांना कशा सक्षम होतील यासाठी काम करतोय परंतु गेल्या महिनाभरामधल्या घटना ऐकून आता आपल्याला मुलगी बाहेर पाठवायची की नाही छोट्या मुलीला उद्या ड्रायव्हरच्या बरोबर शाळेत आहे का नाही हे प्रश्न निर्माण झालेले आणि या सुधारणा कोण करणार आहे तुम्हाला वाटेल गेल्या एकोणऐंशी वर्षामध्ये सरकार करेल तर सरकार काय करेल असं मला वाटत नाही सरकार किंवा आपल्या मीडिया असतात ते दोन चार दिवस हल करत असतात लोक रस्त्यावर येत असतात कालांतराने ज्याप्रमाणे लोकल वाहते त्याप्रमाणे परत का घटना विसरून जाते परत घटना निर्माण होते त्यावेळेस आपल्याला जाग येते आज आपण पाहतोय देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष होऊन सुद्धा दररोज पालघर सारख्या जिल्ह्यामध्ये कुपोषणाने तीन लहान छोटे बच्च मरण पावतात आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यातली दर पंधरा दिवसातली घटना येते का पोटातल्या बाळासाहित ताई मरण पावते अशा वेळेस तुम्हाला आम्हाला जागृत राहावं लागेल तायणू गावचा ग्रामसेवक जागृत करेल गावचा तलाठी जागृत करेल तहसीलदार करेल प्रांत करेल बीडीओ करेल यांच्यापेक्षा हा गाव आपला आहे हा समाज आपला आहे त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित आलो पाहिजे आज किती अज्ञान आहे हो तायांना आपल्याकडे आता इथे भिवंडी तालुक्यातली एक ताई बसलेली आहे अक्षरशः भिवंडी तालुका म्हणजे आम आमच्या मोनिका पांवे म्हणतात आम्ही तुमच्यापेक्षा आदिवासी भागापेक्षा खूप प्रगत आहोत अगं ताई ठाण्याच्या बाजूला असलेलं गाव आहे मानकोली तिथली ताई आली होती परवा माझ्याकडे मुलीला साडेचारशे नीट मध्ये मार्क मिळाले परंतु तिची आजी आणि तिच्या आत्या सांगतात मुलीला शिकवायचं नाही मुलाला शिकवायचं असेल तर आम्ही पैसे देऊ दु। इतकी दुःखाची गोष्ट आज बघायला भेटते मी मुद्दाम त्या ताईला बोलवले किंवा त्या भाचीला बोलवले का आज एवढ्या लाखोच्या संख्येने पुरुषाच्या बरोबर महिलांना पन्नास टक्के जिल्हा परिषद पर्यंत आरक्षण दिलेले आहे आणि आज आमचीच ताई सांगते आमचीच आजी सांगते का आमची आत्या सांगते का मुलीला शिकवायचं नाही यापेक्षा काय वाईट गो गोष्ट असेल मगाशी आमची डॉक्टर ताई बोलली का जर जी ती शिकलेली आहे आज आपल्या भिवंडी तालुक्यातलीच एका बाजूची ती आहे त्या मुलं आपण पाहतोय का ठाण्या शहरातल्या कोपरीतल्याही ताया आमच्याकडं बिंदास हॉस्पिटलमध्ये येतात तिच्या गर्भपिशीचं ऑपरेशन करतात तिचे डिलेवरीचे करतात त्याला कारण इथे तिची ताई डॉक्टर बसलेले म्हणून त्या हक्काने येतात आणि आजची परिस्थिती आपण बघतोय का विमान चालवायला तयार फिरल्या लागल्या रेल्वे चालवायला ला लागल्या ला। बऱ्याच बँके सी ए वकील न्यायाधीश झाल्या परंतु आमच्या भिवंडी तालुक्यातली आज इतका अज्ञाने या अज्ञान कोण दून करणार मोनिका ताई आज घराघरात तुम्ही याच गोष्टी तयार करायला लागा कालच एका निरोप समारंभामध्ये एक नरेश पाटील म्हणून आमचे सर होते ते रिटायर झाले त्यांना तेच सांगितलं झोपलेला समाज आपल्याला जागा करावा लागेल आजही जाती धर्म किंवा विविध आमिषाने जर मतदान होत असतील तर हो आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालंय का आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं असतं तर अगदीच उमेदवार बघून मतदान दिलं असतं कार्य बघून पक्षाचं दिलं असतं प्रत्येक पक्षाच्या घटना या चांगल्या असतात परंतु आजची परिस्थिती का साध्या नगरसेवकी हो ठाण्यातला असेल त्याचे शंभर शंभर फ्लॅट त्यांनी घेतलेले आहेत आणि कार्यकर्ते आहेत डोके फोडायला किंवा डोके फोडून घ्यायला हे सगळं चित्र तुम्हा आम्हाला बदलायचं आहे जिजाऊ आहे अशी एकमेव आपली सोच आहे मग अशी पत्रकार महोदयाने प्रश्न विचारला या एवढ्या भगिनी लाखोच्या संख्येने कुठून आल्या म्हटलं या आमचा परिवार आहे ना काय आम्ही सांगितले नाही का प्रत्येक गावातून वीस वीस आशातही घेऊन ये का पोलीस पाटील पाटलांना लोक तुम्ही घेऊन या का कुठल्या अधिकाऱ्याला सांगितलेले का, ले का गाड्या भरून पाठवा हे सर्व आमच्या परिवारातील आमच्या भगिनी आहेत परिवारातील विद्यार्थी आहेत त्यासाठी आमच्या आलेले आहेत त्यांना कुठला विश मेसेजही माहिती आहे का कोण नेता येणार आहे कोण भाषण करणारे कोणासाठी बोलवलंय एका तरी ताईला बोलवलं असेल तर पत्रकार महोदयांनी त्यांना विचारून बघा या सगळ्या कुटुंबातील आमच्या भगिनी आणि यांच्या रक्षणासाठी चोवीस तास जिजाऊ यांच्या बरोबर एका कुटुंबाप्रमाणे होती आहे आणि कायम राहील हे सांगण्यासाठी आलेलो आहे परंतु तायानं आज तुम्हालाही काहीतरी करणे गरजेचं आहे आपल्याला आपल्याच भगिनींची काळजी घेण्याचं काम तुमचं आहे आपल्याच मुलींची काळजी घेण्याचं काम आपलं आहे आजही आपल्या माझा एक मित्र इथं बसलेला आहे का अगदी आपल्याकडे सोनोग्राफी करून जर मुलगी समजत नसेल तर बाजूला वापीला जाऊन सोनोग्राफी केल्या जातात परंतु मुलीला जन्माला घातलं जात नाही यापेक्षा दुःखाची काय गोष्ट असेल मुलगा मुलगी समान म्हणतो आपण हक्क समान म्हणतो अनेक ठिकाणी आमच्या वाड्यासारख्या तालुक्यामध्ये कोर्टाच्या केसेसच फक्त बहीण आणि भावाच्या वादाने चालत आहेत या सगळ्या गोष्टी थांबाव्या लागतील कोय काय संपत्ती घेऊन आपण दूर नव्हतात पंकजच्या गावच्या कोशिंब्याच्या ताई बोलल्या आपण काय प्रॉपर्ट्या घेऊन जन्माला आलो नाही आणि प्रॉपर्ट्या घेऊन जाणार नाही परंतु माणूस म्हणून आपण जगलो पाहिजे आज जागतिकीकरण चालू आहे जिकडे गल्लीपासून दिल्लीपर्यंत पाहतो तिथे करप्शन ना करप्शन चालू आहे तर आपल्याला त्याच्यात हात घालण्यापेक्षा आपल्याला चांगली माणसं प्रशासनात आणली पाहिजेत आपल्याला आपल्या मुलांना संस्कार दिले पाहिजेत त्याबरोबर गावातील गोरगरिबाचा मुलगा ज्याला वडील नाही ज्याला आईल नाही ती मुलगा असो किंवा मुलगी असो त्यांना शिक्षण देण्याचं काम त्यानं आपल्याला आहे गोरगरीब तुमच्या घरात मध्ये काम करणारी ताई असेल आणि तिला उद्या कॅन्सर सारखा जरी आजार झाला तरी तुम्ही जिजाऊशी संपर्क करा तिला बरं करण्याचं काम आपल्याला जिजाऊ जिजाऊ करेल आज आपण सांगतो महासाहेब जिजाऊना अभिप्रेत असलेलं शिवराज्य आज आपण बघतोय आपल्या जिजाऊ मार्फत आपण प्रयत्न करतो निवडणुका आल्या का प्रत्येक उल छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वच राजकीय पक्षांना दिसत असतात परंतु देतात का आपल्याला एकदा निवडणुका झाल्यानंतर विरोधातली लोक किंवा सत्तेवर बसलेले लोक तरी देतात का कधीतरी रामराज्य आपल्याला आपल्या कुठल्या सुख काळजी आहे का आमच्याकडे दोन हजार अठराला पोटनिवडणूक झाली होती मग जव्हारच्या ताया बोलवतात मला आनंद त्या गोष्टीचा होता का दोन्हीकडून राजकीय पक्ष मोठ्या प्रमाणात पैसे आमच्या घरी गोरगरीब माणसाला देतो त्या गोष्टीत मला आनंद होता मला माहिती होता एकदा निवडणूक झाली का परत पाच वर्ष कोण इथे येत नसतो मिळू दे आमच्या लोकांना काय दोन पैसे मिळत असतील ते मिळू दे सगळ्यात लोकांना पैसे देऊन फक्त मतं विकत घेण्याचं काम चाललं होतं काय नो विकला जाणारा तो माणूस आपला जिजाऊचा नसेल एवढं तुम्हाला सांगतो आजपासून विकणं बंद करा आपण आपल्याबरोबर आपल्या मुलींना शिक्षण द्यायचे नात्यातल्या मुली शिकल्या पाहिजेत नात्यातले गावातल्या मुली शिकल्या पाहिजेत जिथे तुम्हाला अडचण असेल तिथे तुमचा भाऊ हा तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून असेल परंतु मुली शिकल्या पाहिजेत एवढं आज तुम्ही संकल्प करून जा जोपर्यंत आपल्या समाजातील मुली चांगल्या शिक्षण घेत नाही चांगल्या उच्च पदावर जात नाही तोपर्यंत समाज कधीही पुढे जाणार नाही याची तुम्हाला मी खात्री देतो आज आपण सकाळपासून आलेला सकाळी कोकण मॅरेथॉन झाले आता आपला महिला मेळावा संपन्न होतो यानंतर विद्यार्थ्यांचा गुणगौरव समत होतो त्यानं केल्याने कुठलीही गोष्ट नाही होत आपल्याकडे आता आलेले स्वप्नील सर बसले त्यांचं भाषण तुम्ही ऐकणार आहोत आई वडील नसताना त्या विद्यार्थ्यांनी ठरवलं मला सी काढायची मला जाताना जानेवारी महिन्यात शब्द दिला का आप्पा मी परत येईन तर मी नक्कीच यू पी एस सी काढून येईल आणि सहा महिन्याने ते सी काढून मला भेटायला आले त्याचबरोबर सांगायला गेलं आज तुम्ही सांगाल तुम्हाला अडचणी खूप आहेत आमच्या जव्हार मोखाड्यातल्या मुरबाडच्या शहापूरच्या भिवंडीच्या ताया सांगतील आम्ही काय करू आम्हाला खूप अडचणीत आम्ही अडचणीला कसं सामोरं हो जाऊ तायानो जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना आपल्याच मोखाड्याची मुलगी ठाण्याच्या किसन नगर परिसरात दिली होती तिचे पती निधन होतात अडीच महिन्याचा बाळ तिची सासू धीर देते ती भिवंडी तालुक्यातली नव्हती ती आमच्या वाडा विक्रमगडची असेल त्याच्यामुळं तिने तिला धीर दिला ते बाल जन्माला घातलं जन्माला घातल्यानंतर लोकांची धुनी भांडी करणारी ती ता। ताई आणि तिची सासू या दोघीजणी जेव्हा जिजाऊच्या पोलीस भरती केंद्रामध्ये ठाण्याच्या येतात त्यानंतर तिला विचारलं जातं बाळा तू लेक्चरला का बसत नाही ती रडायला लागते का आम्हाला लोकांची धुनी भांडी करावं लागतात त्या मुलं लेक्चरला बसू शकत नाही त्या ताईला जिजाऊ आठ हजार रुपये तिला मिळत असताना पंधरा हजार रुपये अभ्यासाचे दिले जातात तिला झडपोलीला आणलं जातं आणि आज तुम्हाला सांगतो ताठ मानेने मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशमक दलामध्ये दादरच्या सबसेंटरमध्ये ती एका अधिकारी पदावर नि निर्माण झालेले मग तिला अडचणी नव्हत्या का आपण अडचणींना धरून जाऊ नका हे काम करत असताना मला अडचणी येत नाहीत का अडचणी तर येतात ज्याच्याकडे कर्तृत्व आहे त्याच माणसाला अडचणी येतात ज्या झाडावर ते आंबे बांधलेले असतात त्या झाडावरच लोक दगड फेकत असतात परंतु जेव्हा तुम्ही आम्ही सर्व चांगली माणसं एकत्र येऊ तेव्हा नक्कीच या समाजाला दिशा देऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री महासाहेब जिजाऊंना अभिप्रत असलेलं रामराज्य देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण जर शपथपूर्वक कामाला लागलो तर मला वाटतं कुपोषणाचा जिल्हा कोकण हे लढणारं मारणारं आलेल्या प्रत्येक प्रकल्पात त्यांचा ब, ब शेतकऱ्यांचा नुकसान होणारा या सगळ्या गोष्टी आपण शंभर टक्के दूर करू शकतो परंतु प्रत्येकाला यासाठी एकटा निलेश तांबरेकर जिजाऊच्या मोनिकाताई हिमांगीताई परेश सर केदार सर यांनी प्रयत्न पंकज सर यांनी करून नाही चालणार तर प्रत्येकाला तुम्हाला वाटलं पाहिजे का आता आपल्याला आपली गरिबी दूर करायची आपल्या समाजामधील कायदे बदलणे गरजेचे का जर अशा दोन दोन वर्षाच्या मुलीपर्यंत अत्याचार होत असतात बाहेर पडल्याशिवाय पर्याय नाही बाकी आपण पाहतोय राजकारणी लोक या अशा घटनांच्याही दोन्ही बाजूला राजकारण करत शकतात केळसवाने प्रकार सुरू असतात हे सगळे प्रकार थांबवायचे असतील तर जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले जिजाऊ घरोघरी जन्माला आपल्याला घालावी लागेल आणि घरोघरी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला घावे लागतील यासाठी तुम्ही आम्ही एकत्रितपणे प्रयत्न करूया एवढा आपल्याला मी नक्कीच बोलतो आपली कुठलीही शैक्षणिक अडचण असेल वैद्यकीय अडचण असेल एवढंच नाही स्वयंरोजगारची अडचण असेल जबाबदारी निलेश तांब्रेची असेल एवढा आपल्याला मी शब्द देतो आणि मी थांबतो जय जय महाराष्ट्र